द्वारकाधीश मंदिरात सोमवारपासून ज्येष्ठ निरूपणकार श्री विवेक घळसासी यांच्या भागवत कथा ज्ञानयज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोलापुरातील दिलीप जवळगेकर परिवाराच्या वतीनं विजापूर रोड परिसरातील द्वारकाधीश मंदिरात प्रसिद्ध निरूपणकार विवेक घळसासी यांचा श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती द्वारकाधीश मंदिराचे व्यवस्थापक दत्तात्रय पाठक यांनी दिली. हा ज्ञानयज्ञ सप्ताह सोमवारी 19 मे रोजी सुरू होत असून तो रविवारी 25 मे अखेर असा सलग 7 दिवस चालणार आहे. द्वारकाधीश मंदिरात दररोज सायंकाळी 6:30 ते रात्री 9:30 या वेळेत हा ज्ञानयज्ञ सोहळा होत आहे. या 7 दिवसात निरूपणकार विवेक घळसासी हे भागवत कथेचं निरूपण करणार आहेत. हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य असून भाविक भक्तांनी, नागरिकांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन जवळगेकर परिवाराच्या वतीनं करण्यात आलं आहे.